Raigad, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाड येथे पारितोषिक वितरण कार्यक्रमादरम्यान नववीतील विद्यार्थिनीचा अचानक मृत्यू, शैक्षणिक क्षेत्रात शोककळा. महाड कोकण एज्युकेशन सोसायटीच्या रायगड जिल्ह्यातील शाळांच्या आंतरशालेय स्पर्धेसाठी महाड येथे आलेल्या एका 13 वर्षीय विद्यार्थिनीचा अचानक मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडलीय. निधी समीर म्हात्रे, वय 13, राहणार शहाबाज, तालुका अलिबाग असे मृत विद्यार्थिनीचे नाव असून मिळालेल्या माहितीनुसार निधी ही सायंकाळच्या सुमारास शाळेच्या आवारात असताना तिला अचानक चक्कर आली व ती खाली कोसळली. यानंतर तिला तातडीने महाडमधील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र तपासणीनंतर डॉक्टरांनी निधीला मृत घोषित केले. घटनास्थळी महाड शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी दाखल होऊन पुढील तपास करीत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे स्पर्धेच्या निमित्ताने आनंदाच्या वातावरणात आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये तसेच शिक्षक, पालक आणि नागरिकांमध्ये शोककळा पसरलीय. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.